राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने नवीन निकष जाहीर केलेले आहेत. यामध्ये संच मान्यतेनंतर 135पेक्षा पटसंख्या कमी झाल्यास मुख्याध्यापक हे पद राहणार नाही. तसेच 20पेक्षा पटसंख्या कमी असलेले तसेच प्राथमिक वर्गातील शिक्षक या ठिकाणी एकच शिक्षक राहील असे निकष राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने दिलेले आहेत, करण्यात आलेले आहे. संच मान्यतेने सुधारित निकष हा शिक्षण हक्क कायद्याचा भंग करणारे असल्याचा आरोप अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाने केला आहे. नवीन निकषानुसार शाळेची पटसंख्या 135पेक्षा कमी झाल्यास मुख्याध्यापकाचे पद उडणार आहे. चालू शैक्षणिक वर्षात अशा शाळांची संख्या 150पेक्षा अधिक आहे. म्हणजे येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये 150पेक्षा अधिक शाळा या 135पेक्षा पटसंख्या कमी असणाऱ्या आहेत, त्यामुळे तिथे मुख्याध्यापक पद राहणार नाही. चालू शैक्षणिक वर्षात अशा शाळांची संख्या 150पेक्षा अधिक आहे. संच मान्यता झाल्यास या शाळा मुख्याध्यापकाविना चालवण्याची नामुष्की वाढवू शकते. म्हणजे शाळेला मुख्याध्यापक नसणार आणि त्या पद्धतीने शाळा चालणार. शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च रोजी 2024 ते 25साठी संच मान्यतेचे सर्व सुधारित निकष लागू केले आहेत. त्यानुसार 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या वाडी, वस्ती, ताडे व दुर्गम तसेच आदिवासी बहुल क्षेत्रातील हजारो प्राथमिक वर्गाकरिता एकच शिक्षक मिळणार आहे. म्हणजे जे प्राथमिक शाळा आहेत आणि जी 20पेक्षा पटसंख्या कमी आहेत त्या ठिकाणी फक्त आणि फक्त एकच शिक्षक मिळणार आहे. 10 पटाच्या आतील शाळेला सेवानिवृत्त शिक्षक दिले जातील. म्हणजे 10 जर पटसंख्या असेल त्या शाळेचा तर तिथं सेवानिवृत्त शिक्षक असेल. सेवानिवृत्त शिक्षक कशा पद्धतीने कार्य करू शकेल, कारण त्यांचं वय, त्यांचं आरोग्य यानुसार शिक्षक कशा पद्धतीने काम करतील यावर शंका उपस्थित होऊ शकते. एवढीच नाही तर संच मान्यतेनंतर पटसंख्या 135पेक्षा कमी झाल्यास मुख्याध्यापकाचे पद राहणार नाही. जिल्ह्यात चालू शैक्षणिक वर्षात अशा शाळांची संख्या 150पेक्षा अधिक आहे. त्यामुळे नवीन संच मान्यता आल्यानंतर किमान 150च्या आसपास शाळांवरील मुख्याध्यापकाचे पद कमी होऊ शकते, अशी भीती आता शिक्षक संघटनांना आहे. संच मान्यतेचे नवीन निकष शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदीचा भंग करणारे आहेत असा आरोप शिक्षण संघटनेने केला आहे. त्यामुळे नव्याने लागू केलेले हे निकष तातडीने मागे घेण्यात यावे अशी मागणी सरकारकडे करण्यात आलेली आहे. शाळेवर वर्ग तेवढे शिक्षक. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने संच मान्यतेचे सुधारित निकष लागू केले आहेत. या निकषाची अंमलबजावणी सुरू करण्यानंतर जिल्ह्यातील बहुतांश शाळांवर वर्ग तेवढे शिक्षक असे धोकादायक चित्र निर्माण होईल. तुकडी संकल्पना संपुष्टात येईल. त्यामुळे गोरगरीब कुटुंबातील मुलांना विषयानुसार शिक्षक मिळणे कठीण होईल. हा धोका विचारात घेऊन शासनाने तातडीने सुधारित निकष मागे घ्यावेत अशी मागणी शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष लालासाहेब मगर यांनी केलेली आहे.